आणि उपस्थित सर्व शेतकरी, त्याचप्रमाणे विभाग कंपनीचे बरकत शेख या सर्वांचं आपल्या या विभागाच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो. आपण पारंपरिक व्यवसाय जो करतोय, दुग्ध व्यवसाय, या दुग्ध व्यवसायामध्ये अनेक प्रकारे आपण करत असताना पारंपरिक पद्धतीने करतोय, परंतु आपण स्वच्छ दूध निर्मिती करायची असेल किंवा आपल्या दूध उत्पादनामध्ये वाढ करायची असेल तर त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, प्रामुख्याने आपल्या गोठ्याची रचना कशी असली पाहिजे, आपलं सांडपाण्याचा निचरा कसा केला पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते आजच्या काळामध्ये जनावरांचं हे न्यूट्रिशन याच्यावर जोर दिला पाहिजे. न्यूट्रिशन म्हणजे काय, तर केवळ जनावर आजारी पडल्यानंतरच डॉक्टरला आणून उपचार करणं एवढं मर्यादित नाही, तर आपलं जनावरच आजारी पडणार नाही किंवा ते पन्नास टक्केच आजारी पडावं त्याच्यासाठी आपल्याला महत्वाचं म्हणजे रोगमुक्त जनावर आणि डॉक्टर मुक्त गोठा ही संकल्पना आपण केली पाहिजे. डॉक्टर मुक्त गोठा म्हणजे डॉक्टर गोठ्यामध्ये आणायचाच नाही असा त्याचा अर्थ नाही, तर कमीत कमी डॉक्टर सातत्याने आपल्याला लागला पाहिजे. मग त्यासाठी आपण पन्नास टक्के आपलं जे काय आहे ते आपण जंत निर्मूलन, गोचीड निर्मूलन हे जर व्यवस्थित केलं तर पन्नास टक्के आपली जनावरं कमी आजारी पडतील. आणि त्यानंतर आपण खुराकामधून चांगल्या प्रकारची खनिज मिश्रणं, चांगल्या प्रकारचे व्हिटॅमिन्स, चांगल्या प्रकारचे कॅल्शियम हे जनावरांना खाऊ घातले तर अधिक दूध उत्पादनामध्ये वाढ आपल्या होऊ शकते. आपण ज्या वेळेला गाभण म्हैस असते त्यावेळेला गाभण म्हैशीची बाजारातून आणताना चांगल्या पद्धतीने आपण तिची निवडच करत नाही, तर ती चांगल्या पद्धतीने निवड कशी केली पाहिजे की आखूड शिंगी म्हणजे बहुदुधी असते. महत्वाच्या म्हणजे ज्या वेळेला आपण म्हैस पुढून पाहतो त्याचप्रमाणे तिला मागून पण पाहिलं पाहिजे आणि तिला वाकून पण खाली कासेकडून पाहिलं पाहिजे.
दोन दोन तीन तीन मिनिटाचं करा.
वाकून यासाठी पाहिलं पाहिजे की ज्या कासेच्या शिरा असतात त्या नागमोडी असतात, म्हणजे वाकड्या तिकड्या सापासारख्या अशा, आणि त्या फुगीर असल्या पाहिजेत, दणकट असल्या पाहिजेत. म्हणजे.